उद्यापासून जर मला तुमच्या तोंडात खर्रा दिसला का एक बुक्कीच मारतो आणि चांगलं तोंड फाडतो असं करून. सटा सटा गीता असायला पाहिजे तुम्हाला. आणि आता सांगून राहिली, आज तर भाजीत मी फक्त हिरोती टाकली, उद्या तर चांगली तुमच्या तोंडात तिखट भरीन. मला दिसलाच पाहिजे खर्रा खाताना उद्या. तुम्ही आहे ना मी आहे मग. मित्र मित्र करता मार जसे मोठे सादरेच राहते हो मित्र. आज म्हणते चिपोरा घेऊन घे खर्याचा जरासा, उद्या म्हणा बंफर घेऊन घे हऱ्या जरासा, मग तिसऱ्या दिवशी म्हणा अरे माझी बायको घेऊन जाय. मग तुम्ही त्याचीवाली बायको आणाल का हो मग घरी? मोठे सांगून राहिले तर एवढूसा चिपोरा देते आणि एवढूसा चिपोरा देते, एवढीशी बायको देईन, मग एवढूसा खंबा देईन, सारा घेऊनच याल का मग तुम्ही? हे घ्या हो, आज मस्तपैकी डाळ भाजीसोबत भाकर बनवली. हे घ्या भाकर घ्या आणि डाळ भाजी द्या धमकून चांगलं. हे शेंगदाणे घ्या तुमचे, हे आंबा बी घ्या. चला करा सुरुवात लवकर जेवाले. काहून वा तुमच्या तोंडाला काय झालं? तोंड काहून नाही फाडून राहिले तुम्ही जेवतानी?
काहीच तर नाही, बरोबर आहे.
अहो काही खोटे बोलू नका तुम्ही माझ्यासोबत. सारे दिवसभर सुपारीचं खांड चावतल्या चावत चावतल्या चावत राहता, सारे एवढाले घोले भरून ठेवता तोंडात. त्या खर्याच्या आहे ना होय, तुमचं थुतकाट तसं झालं. तोंड फाडता फाडता नाही येत, ढंगाचं जेवता नाही येत, आणि भाजी तिखट झाली आणि भाजी तिखट झाली करता. बंद करा ना ते खर्रे खाणं. अहो दिवसभरातून 60 रुपयाचे खरेच खाता तुम्ही 5-6. काही ढंग आहे त्याच्यात?
काय हो, आपलीच लावतं पचर पचर. राजाने एक चिपुरा दिला होता, खाल्ला. आपलीच पचर पचर काही करत राहतं, बडबड करत राहतं, खर्रा खाते नाही खाते. दिसतं काय मागच्या तुला कधीतरी खर्रा खातो काय? कोणी दिला एखादा चिपुरा तर खा लागते, त्यातला घासातला घास, त्याचा मान ठेवा लागते. आपलीच म्हणतं, माझ्यापेक्षा दोन पाय किती खरे खाते लोक, दिवसभर चार चार खरे होते म्हटलं.
मित्र मित्र करता मार जसे मोठे सादरेच राहते हो मित्र. आज म्हणते चिपोरा घेऊन घे खर्याचा जरासा, उद्या म्हणा बंफर घेऊन घे हऱ्या जरासा, मग तिसऱ्या दिवशी म्हणा अरे माझी बायको घेऊन जाय. मग तुम्ही त्याचीवाली बायको आणाल का हो मग घरी? मोठे सांगून राहिले तर एवढूसा चिपोरा देते आणि एवढूसा चिपोरा देते, एवढीशी बायको देईन, मग एवढूसा खंबा देईन, सारा घेऊनच याल काय मग तुम्ही? राहू द्या हो तुमचं, तुम्ही तर मला दोस्त मित्राचं अजिबात सांगू नका. असे दोस्त मित्र राहते. घे हरे एखादी चिपोरा, घे हरे एवढूसा चिपोरा, मग रोज मग चिपोरा देता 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 एवढाला खर्रा देते, मग एवढाले माणूस घोले भरून ठेवते. घे रे हऱ्या थोडसा, घे रे हऱ्या थोडसा, घेते हऱ्या खाऊन. चिपोरा म्हणता म्हणता एवढाला खर्रा घेते, मग ह्या गाला फुगवते अशा. कोणी बोललं तर मग अ, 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 असं बोलता. मग मला काय सांगता हो तुम्ही?
बस चुपचाप, जास्त बसच नको करू. पहिले तिखट भाजी करून ठेवली, तोंडाला तिखट लागून राहिलं. एक माणूस म्हणत नाही मला खर्रा खाते म्हणून, तू म्हणतं खर्रा खाते. खर्रा खाणे दात म्हटलं पिवळे दिसते पिवळे. मग तुला समजत नाही का खर्रा खाते म्हणून? चालली मुळे ते भाजी तिखट करून ठेवली, हे दिलं मला ढोमण्यात जेवायले.
राहू द्या हो, मला शिकवायचे काम नका करू तुम्ही. संध्याकाळी जेवल्यावर मस्त खसा खसा त्या पतंजलीच्या टूपनं दात घासता, नाहीतर पाहिले तर तुमचे सकाळी उठून दात सारे पिवळे पिवळे होऊ नाही म्हटलं. मला काय सांगता व? सारे पच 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 थुकून ठेवता त्या बाथरूमच्या ह्याच्यात. मला सांगून राहिले तर मोठे. घ्या जेवा आता पटपट, घ्या रप रप. आणि तुम्हीच मागता त्या ढोमण्यात, तुम्हाला सवय पडली आहे त्या ढोमण्यात खायची लहानपणापासून. मध्ये मी एवढ्या मोठ्या ढोमण्यातच जेवत असतो. जेवा. उद्यापासून जर मला तुमच्या तोंडात खर्रा दिसला का एक बुक्कीच मारतो आणि चांगलं तोंड फाडतो असं करून. सट सट गीता असायला पाहिजे तुम्हाला. आणि आता सांगून राहिली, आज तर भाजीत मी फक्त हिरोती टाकली, उद्या तर चांगली तुमच्या तोंडात तिखट भरीन. मला दिसलाच पाहिजे खर्रा खाताना उद्या. तुम्ही आहे ना मी आहे मग.
त्या माय बिन कशी बायको आहे रे, जेवताना कटकट लावते. चालली मी बाहेर आता ताट घेऊन, बस बोंबलत. पाय बाहेर गेलो पाहिजे म्हणून ताटही बंद केलं आणि दरवाजाही बंद केला तिनं.
काय भयाड माणूस आहे बाई एवढा मोठा, दोन दोन लेकराचा बाप झाला तरी. हा कायले एकदम खेड्यातल्या येड्यासारखे वागता, इथून उठून राहिले आणि तिथं जाऊन राहिले दरवाजात बसाले. काय एवढं मोठं घर दिलं सोडून त्या दरवाज्यात जाऊन बसले जेवण करायले. म्हणू नको, बोलू नको, एवढ्याले घोले भरून ठेवता म्हणूच नको. अजाबात दिसते बापा हे माणूस.